नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजना, लाडक्या बहीण योजनेने महायुतीला पुन्हा सत्तेत आणून बसवलंय. 288 पैकी तब्बल 235 जागा जिंकून दिल्या. महायुतीच्या यशाचे श्रेय सारेच या लाडक्या बहीण योजनेला देतात. लाडकी बहीण योजना, आम्ही सत्तेत आलो तर या योजनेत बहिणींना मिळणारे 1500 रुपये दरमहा आम्ही वाढवून देऊ, 2100 रुपये देऊ दरमहा, असं महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं. आता सत्तेत आलेत, पण सत्ता स्थापना अजून व्हायची आहे, होईल सावकाश. परंतु आता त्या बहिणी वाट पाहत आहेत की आपले हप्ते केव्हा येत आहेत. नोव्हेंबरमध्ये या योजनेतला नॉर्मलचा पैसा म्हणजे 1500 रुपये, 1500 रुपये दरमहा, हा नॉर्मल पैसा नोव्हेंबरमध्ये हप्ता येईल असं सरकारने म्हटलं होतं. पण आता डिसेंबर उजाडला आहे, पण ते 1500 रुपयाचा पत्ता नाही अजून. त्यामुळे बहिणी चिंतेत आहेत की बाबा काय सर योजनेचं काय होणार, सरकारने शब्द दिल्याप्रमाणे जमणार का आपलं 2100 रुपयाचं गणित? ते 2100 रुपयाचं गणित जे आहे जमेल, म्हणजे सरकार नाही म्हणत नाही, पण त्यासाठी किमान 10 महिने लागते. म्हणजे भाऊबीजेमध्ये सरकारने ही स्कीम योजना चालू केली होती निवडणुकीच्या काही महिने आधी, तेव्हा पुढच्या भाऊबीजेत 2100 रुपये महिना सुरू होईल त्या सुमाराला, अशी अपेक्षा आहे. तशी वक्तव्य येत आहेत पुढाऱ्यांची. ज्येष्ठ नेते, भाजपचे ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार हे जाहीरनामा समितीचे अध्यक्ष होते. जाहीरनामा मुनगंटीवारांनी एक मोठं वक्तव्य केलं आहे. मुनगंटीवार म्हणतात, या योजनेत सरकारने कबूल केलेले हप्ते देण्याची सरकारची क्षमता आहे, सरकारमध्ये ती ताकद आहे, त्यामुळे आम्ही ते देऊ, चालू ठेवू योजना, आणि 2100 रुपये वाढवून जे द्यायचे आहेत ते देऊ.
परंतु केव्हा वाढीव रक्कम केव्हापासून सुरू करायची याबद्दल महायुतीमध्ये चर्चा होईल असं मुनगंटीवार म्हणतात. आता ही योजना भाऊबीजेपासून लागू केली होती मागे, ती पुढची भाऊबीज म्हणजे पुन्हा ते दिवाळी म्हणजे दिवाळीच उजाळेल, म्हणजे समजा त्या सुमारास लागू होऊ शकते असं मुनगंटीवारांनी म्हटलं आहे. पुढच्या वर्षी 2100 रुपये मिळायला सुरुवात होईल असं मुनगंटीवार म्हणतात. म्हणजे एकूण 7 ते 10 महिने, 10 महिने अजून वाट पाहावं लागेल लाडक्या बहिणींना. आता सत्ता तर त्यांनी दिली आहे, सत्तेत तर बसवलंय, आता उठवता येत नाही एवढ्यात 5 वर्षात, नो चान्स. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना धीर धरायला पाहिजे. त्यांचे भाऊ देतो म्हणतात, देतील. Wait and watch. नमस्कार.